आष्टी येथे भाजपा तालुक्याच्या विस्तृत कार्यकारिणी बैठकीत आमदार सुमित वानखेडे यांनी कार्यकर्त्यांना जनतेचा विश्वास संपादन करण्याचे आवाहन केले. सरकारने केलेली कामे जसे की तळेगाव तीनशे बेड हॉस्पिटलसाठी एकशे पंचावन्न कोटींची मंजुरी, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलेली मदत ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवा असे त्यांनी सांगितले. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये भाजप निश्चित विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. बैठकीत जिल्हाध्यक्ष संजय गाते यांनी आष्टी तालुका हा राज्यातील संघटनात्मकदृष्ट्या आघाडीवर असल्याचे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमात पक्षांतर्गत विविध उपक्रम यशस्वीरित्या राबवल्याबद्दल अनेक पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. भाजप आष्टी तालुक्याची सर्व सात मोर्चांची कार्यकारिणी जाहीर झाली असून दहा ऑगस्टला तिरंगा यात्रा आणि चौदा ऑगस्टला विभाजन विभीषिका दिनाचे आयोजन होणार आहे, अशी माहिती तालुकाध्यक्ष सचिन होले यांनी दिली. कार्यक्रमाला आमदार वानखेडे, जिल्हाध्यक्ष गाते, तालुकाध्यक्ष होले यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संचालन देवानंद डोळस व ॲडव्होकेट मनीष ठोंबरे यांनी केले, तर आभार विशाल गाडगे यांनी मानले.